एक नया इतिहास लिखेंगे.
मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर Lokjagar India चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, सव्वीस जानेवारीला Lokjagar India चॅनलचा शुभारंभ झाला. पहिला व्हिडिओ सव्वीसला टाकला. आता एक दहा एक व्हिडिओ झालेले आहेत. आज हा मराठीमधला पहिला व्हिडिओ. Lokjagar India हे चॅनल प्रामुख्यानं आम्ही हिंदीमध्ये सुरू करत आहोत, केलंच आहे आणि मार्चपासून ते रेग्युलर होईल. आता जसे जमेल त्या त्या पद्धतीने आणि हे सगळं सुरू आहे प्रायोगिक तत्वावरती. मित्रांनो, आपलं स्वागत करताना मला अतिशय आनंद होत आहे. याआधी राष्ट्र महाराष्ट्रामध्ये अनेकदा आपण भेटत आलो, मध्ये मध्ये तिकडे सुद्धा राहीनच मी. आज Lokjagar Indiaच्या या पहिल्या मराठी एपिसोडमध्ये आपण चर्चा करूया महाराष्ट्रामधल्या दोन प्रकरणांच्या संदर्भात. महाराष्ट्रात दोन प्रकरणं गेल्या दोन महिन्यापासून अतिशय गाजत आहेत. महाराष्ट्राचं वातावरण सगळं सामाजिक जीवन, राजकीय जीवन ढवळून निघालेलं आहे. त्यामधले दोन प्रकरणामधलं संतोष देशमुख यांची हत्या, जे अतिशय आदर्श आणि सज्जन असे सरपंच होते, त्यांची बीड जिल्ह्यामधले संतोष देशमुख यांची हत्या, निर्घृण हत्या, आणि दुसरी सोमनाथ सूर्यवंशी या एल एल बी करत असल्या असलेल्या दलित तरुणाची पोलिसांच्या मारहाणीमुळे झालेली हत्या किंवा त्याचा गेलेला जीव, ही दोन प्रकरणं आहेत. त्यातलं संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण प्रामुख्यानं सुरेश धस सुरेश धस या नावाचे जे आमदार आहेत भाजपाचे, त्यांनी ते अतिशय उचलून धरलं, गाजवलं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचं कौतुक होते आहे. कारण खुनी कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो, पण त्याच्या त्याला सजा झालीच पाहिजे, ही त्याच्या मागची भावना संपूर्ण महाराष्ट्राची होती. पण दुर्दैवानं काय झालं की संतोष देशमुख हा मराठा असल्यामुळे, इतका चांगला माणूस, इतका चांगला सरपंच, पण तो मराठा असल्यामुळे संपूर्ण मराठा समाज त्याच्या बाजूशी आहे. आणि विरोधामध्ये कोण तर धनंजय मुंडे. धनंजय मुंडे यांचा वाल्मिक कराड या आका आका म्हणून जे म्हणता येते की या सगळ्या खुनाचा, खुनामध्ये असलेल्या लोकांचा जो कोणी म्होरक्या आहे तो वाल्मिक कराड, त्याला अटक झालेली आहे, पण खुनाचा गुन्हा त्याच्यावरती दाखल झालेला नाही. त्यासाठी सुरेश धस अगदी म्हणजे आकांड तांडव करत आहेत. तर या धनंजय मुंडे आणि म्हणजे आता जे मंत्री आहेत धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचा अतिशय जिव्हाळ्याचा संबंध, अतिशय म्हणजे धंद्याचे संबंध आहे. प्रॉपर्टी, अनेक प्रॉपर्टीज यांच्या नावावर आहे, शेकडो एकर जमीन यांच्या नावावरती आहे. आणि त्यामुळे संतोष देशमुख यांच्या खुनाच्या संदर्भामध्ये धनंजय मुंडे सुद्धा जबाबदार आहेत अशा प्रकारची आणि त्यांच्यावर ती गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची भूमिका सुरेश धस यांनी लावून धरली. अर्थात दुर्दैवाने काय झालं की मुंडे हे ओबीसी आहेत असं बाकीचे लोक म्हणतात. वास्तविक गुन्हेगारांना जात नसते, मंत्र्यांनाही जात, काही काय जातीपातीचा काही संबंध नसतो आणि संपूर्ण समाज काही यांच्या पापाच्यासाठी यांच्यासोबत नसतो. पण एक महाराष्ट्रामध्ये असं चित्र उभं केलं गेलं की संतोष देशमुखांच्या बाजूनं सगळा मराठा समाज उभा आहे बुवा, असं काही नसते. पुन्हा मी सांगतो, असं कोणत्याही समाजाच्या बाबतीमध्ये होत नाही. आणि विरोधामध्ये मात्र धनंजय मुंडे यांच्या बाजूनं, कारण त्यांना टार्गेट का केलं जाते किंवा सुरेश धस मध्ये मध्ये टॉन्टिंग पंकजा मुंडेंनाही करतात किंवा तो वाल्मिक कराड हाही त्या त्याच समाजाचा आहे आणि त्यामुळे त्यांना ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट करण्यासाठी म्हणून संतोष देशमुख यांचं प्रकरण जास्त फुगवलं जाते आहे, अशा तापवलं जाते आहे, अशा प्रकारचा सुद्धा एक विचार केला जातो आणि त्यामुळे ओबीसी समाज यांच्या बाजूने आहे असं असं बऱ्याच ठिकाणी भासवलं जाते. असं नाही, असं होता कामा नये. असं होत असेल तर अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. खुनी हा खुनी असतो, गुन्हेगार हा गुन्हेगार असतो आणि मग त्या गुन्हेगाराचं नातं जातीपातीशी धर्माशी काही नसते. आणि हे लोक काही कोणी सत्ताधारी सुद्धा आपल्या काही आपल्या मतलबापुरते वापरून घेतात, बाकी त्यांचा काही संबंध नसतो. पण हे सगळं जरी असलं तरी महाराष्ट्रामध्ये याच दोन घटनांच्या निमित्तानं दोन प्रवृत्ती समोर आलेल्या आहेत. एक नामदेव शास्त्री नावाचे एक आहेत महंत म्हणा की काय ते गडावरती आहे, कुठल्या त्या गडावरती, सज्जनगड की कोणता गड, तर त्या गडावरती नामदेव शास्त्री स्वतःला म्हणून घेतात. ते लोकही म्हणतात त्यांना, काय असेल त्यांचं माहीत नाही, पण त्यांच्याबद्दल आता अनेक पोस्ट येत आहेत, त्यांचं कसं जीवन कसं आहे, शैली कशी आहे. आणि त्यांनी अचानकपणे त्या म्हणजे सो संतोष देशमुख यांच्या विरोधात भूमिका, म्हणजे त्यांच्या खुनाच्या बाबतीमध्ये धनंजय मुंडेंना उगीचच टार्गेट केलं जाते. उलट धनंजय मुंडेंच्या डोळ्यामध्ये मी पाहिलेलं आहे की तो माणूस निरागस आहे आणि बिलकुल कोकरूच आहे किंवा हरणाचं पाडसच आहे, अशा प्रकारची भूमिका ध नामदेव शास्त्रींनी घेतली. तो निरागस आहे, निर्दोष आहे, असं त्याला फसवू नका, अशा प्रकारची भूमिका घेतली. त्यामुळे पुन्हा एक मोठं वादळ निर्माण झालं होतं की म्हणजे या माणसाला काय, धनंजय शास्त्री हा कसला कसला शास्त्री, त्यांच्या डोळ्यामध्ये पाहून त्यांच्या डोळ्यामध्ये पाहून एक आदरणीय व्यक्ती अशा प्रकारच्या खालच्या लेवलवर जाऊन कशी काय बोलू शकते? आपण यांना का म्हणून यांचा आदर करायचा, का म्हणून? तो कोणत्याही धर्माचे असो, कोणत्याही जातीचे असो, ते जर असतील ना तर त्यांची भूमिका मानवतावादी असली पाहिजे. पण ते जेव्हा नामदेव शास्त्री सारखा माणूस जर तो म्हणतो की मी त्यांच्या डोळ्यात पाहून माझ्या लक्षात आलं की धनंजय मुंडे दोषी नाही आहे, मग काय संतोष देशमुख यांचे, मग संतोष देशमुखांच्या मुलीनं त्यांना त्यांची भेट घेतली, त्यांना सगळे पुरावे दिले, मग पुन्हा त्यांनी सारवासारव केली. हे एक प्रकरण झालं. सुरेश धसांनी पुन्हा एक नवीन प्रकरण केलं. ते असं म्हणतात की सोमनाथ सूर्यवंशी हा जो दुसऱ्या एका तरुणाचा, एल एल बी करणाऱ्या तरुणाचा एक प्रकारे पोलीस कोठडीमध्ये म्हणा पोलिसांच्या मारहाणीमुळे मृत्यू झाला, त्याच्या खुनाच्या संदर्भामध्ये समाजानं माफ करावं, म्हणजे दलित समाजानं त्या पोलिसांना माफ करावं. पाच पोलिसांना आतापर्यंत निलंबित करण्यात आलं, दोन पोलीस अधिकारी आहेत त्यांना माफ करावं, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यासाठी गुन्हे दाखल करणं संयुक्तिक होणार नाही, कारण वरिष्ठांनी त्यांना आधीच समज दिलेली आहे, कान उघाडणी केलेली आहे. अरे वा रे वा, म्हणजे त्यांची कान उघाडणी केली म्हणजे झालं का त्यांच्या खुनाचा म्हणजे काय? तो जो आहे सोमनाथ सूर्यवंशी गरीबाचा पोरगा आहे म्हणून, दलिताचा पोरगा आहे म्हणून, त्याची आई गरीब आहे म्हणून, हे कुठला कोण सर सुरेश धस आमदार आहेत ना हे, हे असे लोकप्रतिनिधी, भारतीय जनता पार्टीचा हा माणूस आणि हाच आमदार सं विजयाताई सूर्यवंशी म्हणजे सोमनाथ सूर्यवंशीच्या आईला तीन चार दिवसाच्या आधी भेटला होता असं त्यांनी सांगितलं. म्हणजे केव्हा मर्डर झाला, म्हणजे त्यांचं मृत्यू पावला त्याच्या तीन चार दिवसानंतर तो भेटला होता. आणि त्यावेळेस सुरेश धसांनी त्याच्या आईला म्हटलं की हे जे फडणवीस म्हणतायत की नैसर्गिक मृत्यू आहे, पोलिसांची मारहाण वगैरे काही नाही, हे त्यांचं चुकीचं आहे असं म्हणून त्यांनी निषेध निषेधही केला. आणि आता त्या सुरेश धसांना पलटी मारायला काय झालं? कुणाच्या इशाऱ्यावर हे सगळं करतायत? कुणाची सुपारी घेतलेली आहे? या बाबतीमध्ये सुषमा अंधारे असो, जितेंद्र आव्हाड असो, विजय वडेट्टीवार असो किंवा आणखी विरोधक असो, विरोधी पक्षाचे नेते असो, जनताही आहे, याच्यामध्ये त्यांना वाटते, शंका येते की देवा फ देवेंद्र फडणवीस यांना जे स्वतःला आता देवाभाऊ देवाभाऊ म्हणून मार्केटिंग करून राहिले आहेत, त्या देवा देवेंद्र फडणवीस यांना बाहुबली व्हायचं आहे का महाराष्ट्राचं? महाराष्ट्राचा आपला तो काय म्हणूया त्यांचे अमित शहा व्हायचा आहे का? म्हणजे मी म्हणेल त्याला मारून टाकेन, मी म्हणेन त्याचं काही करीन, मी म्हणेन त्याला जेलमध्ये टाकेन, असं अमित शहासारखं, कारण गृहमंत्री तेही आहेत तिकडे, हेही गृहमंत्री आहेत, मिनी अमित शहा व्हायचं आहे का? अशा प्रकारची चर्चा जनतेमध्ये आहे. आणि त्यामुळे सुरेश धस यांच्या या भूमिकेबद्दल आश्चर्य व्यक्त केलं जात आहे, त्यांचा निषेध केला जात आहे की म्हणजे दलिताच्या जगण्याला म्हणून ते विजयाताई सूर्यवंशी आहेत या माऊलीनं सुद्धा म्हटलं की बाबा हेच जर हेच जर सुरेश धस यांच्या मुलाच्या बाबतीमध्ये झालं असतं तर मग काय प्रतिक्रिया असती त्यांची? असं कोणाच्याबद्दल होऊ नये याबद्दल वाद नाही, पण काय प्रतिक्रिया असती त्यांची? सुरेश धसांनी असंच माफ केलं असतं का? संतोष देशमुख देशमुखांच्यासाठी म्हणून राहिले की मी खुन्यांना माफ करणार नाही, फाशी होईपर्यंत चूप बसणार नाही, आणि इकडे मात्र एका गरिबाच्या पोराला, दलिताच्या पोराला, तरुण पोराला काही गुन्हा नसताना मारलं आणि तरी त्याच्यासाठी माफ करून द्या म्हणता, कान उघाडणी केली म्हणजे झालं. हे कुणाच्या इशाऱ्यावर करतायत? काय आहे यांच्या डोक्यामध्ये? ही नवी मनुस्मृती आहे. सुरेश धस ही नवी मनुस्मृती जी देवेंद्र फडणवीस आणि संघाला न मनुस्मृती जी ला लागू करायची आहे, तीच मनुस्मृती वेगळ्या शब्दामध्ये सुरेश धस यांच्या तोंडून आपल्यासमोर येते आहे का, याचा विचार. आणि त्यामुळे त्यातल्या त्यात हे शास्त्री जे आहे, शास्त्री जे नामदेव शास्त्री म्हटलं हे आपल्या ओबीसीच्या बा बाजूने राहतात, सुरेश धस आपल्या मराठ्यांच्या बाजूने राहतात, दलितांच्या नाव दलितांचा कोणा कोणी वालीच नाही आहे. हे जे सगळं सुरू आहे या महाराष्ट्रामध्ये, हा देश गांधींचा आहे, हा देश बुद्धांचा आहे. या देशामध्ये महात्मा गांधी, आपले जवाहरलाल नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू, बाबासाहेब आंबेडकर या सगळ्यांनी नेतृत्व केलेला हा देश आहे आणि संविधान बाबासाहेबांनी लिहिलेलं, त्यांच्या नेतृत्वात तयार झालेलं ते संविधान आहे. या संविधानामध्ये आम्ही भारताचे लोक म्हणून सर्व सारखे आहोत असं आपण म्हणतो आणि तरीसुद्धा असे नामदेव शास्त्रीसारखे खुन्यांच्या बाजूनं राहणारे जर महंत शास्त्री आसाराम कोणी आणखी कोण कोण असतील तर असे उभे राहत असतील त्यांचाही निषेध केला पाहिजे. सुरेश धसासारखे दलाल उभे राहत असतील जातीच्या आधारावरती त्यांचाही निषेध केला पाहिजे. मंत्रिमंडळ मंडळाच्या किंवा सत्तेच्या लालसेनं फडणवीसांची जर बाजू सुरेश धस घेत असतील, कारण हे लोक म्हणतायत, स्पष्ट म्हण म्हणतायत, लोकांच्या मनात संशय आहे आणि त्याच्यामुळे देवाभाऊला बाहुबली व्हायचं आहे, त्याच्यासाठी त्यांनी सुरेश धस यांना हाताशी घेतलेला आहे का, अशा प्रकारच्या शंका लोकांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करून देवेंद्र फडणवीस यांनी प्रामाणिकपणे काम करावं अशी अपेक्षा करूया आणि सुरेश धस यांचा निषेधच करायला पाहिजे. अशा प्रकारची प्रवृत्ती मग सुरेश धसांची असो, नामदेव शास्त्रीची असो, फडणवीसांची असो की कुणाचीही असो, असे धनंजय मुंडेंची असो, अशा प्रकारच्या खुनशी प्रवृत्तीला आपण समर्थन करता कामा नये अशी विनंती करतो आणि थांबतो. आपण बघत राहा Lokjagar India, मराठीमध्येही बघत राहा, हिंदीमध्येही बघत राहा. आपलं सहकार्य आम्हाला हवं आहे, आपला आशीर्वाद आम्हाला हवा आहे. भेटत राहू, येत राहू, बोलत राहू. धन्यवाद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रियासुद्धा द्या. धन्यवाद.